नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलचं नाव आहे अनघा लक्ष्मी. तर अनघा लक्ष्मीवरती मी गुरुचरित्र वाचून दाखवलेलं आहे, स्वामी चरित्र वाचून दाखवलेलं आहे. आता नवनाथ वाचन चालू आहे, लाईव्ह चालू आहे. तर लाईव्ह कालभैरवाष्टक वाचलेलं आहे, तारक मंत्र आहे, घोरकष्टोद्धारण स्तोत्र आहे. हे सगळं मी लाईव्ह वाचून घे ठेवलेलं आहे, त्याच्यावरती व्हिडिओ आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर चालू आहे नवनाथ अध्याय अठरावा. तर मी वाचन चालू ठेवलेलं आहे. दररोज एक अध्याय घेते, कधी कधी दोन अध्याय घेते. तर आता माझी वहिनी आलेली आहेत, ती तिचा अनुभव शेअर करणार आहे. तिला अनुभव आलेला आहे, आध्यात्मिक अनुभव. तर माझ्या माहेरी आध्यात्मिक वातावरण आहे, तिच्या माहेरी पण आध्यात्मिक वातावरण आहे. नवनाथाची पोथी किंवा ग्रंथ आम्ही लहानपणीपासून ऐकत आलेलो आहे. जसं आम्हाला समजत पण नव्हतं, तर माझे वडील वाचायचे, आम्ही असं बघत राहायचो फक्त त्यांच्या तोंडाकडं. तर आज मी स्वतः वाचन करत आहे, तर मला अभिमान आहे माझा पण, माझ्या माहेरच्यांचा पण. तर माझी वहिनी आलेली आहे, ती तिचा अनुभव शेअर करत आहे. तर माझी वहिनी आहे इकडं. वहिनी आहे,
नमस्कार.
आरामात बोल. हां, तर तुझा काय अनुभव आलाय ना, तर तो शेअर कर.
मी प्रतापूर येथे असते आणि आमच्या घरी पण खूप दैविक असा अनुभव आलेला आहे. माझ्या माहेरी पण एकमुखी दत्ताची सेवा आहे आणि सासरी पण माझ्या नवनाथ ग्रंथ पहिल्यापासून पारायण वगैरे माझ्या मिस्टरांनी केलेले आहेत आणि आम्हाला लहानपणापासून खूप अनुभव आलेले आहे. अगदी माझ्या मुलांच्या एक एक परीक्षा ते पास झालेले आणि सगळ्या सगळ्या संसारामध्ये सगळे सगळे अनुभव आणि एकमुखी दत्ताची पण माझ्या आईपासून खूप सेवा आहे. आणि माझ्या मला पण खूप एक अनुभव आलेला.
एकमुखी दत्ताचा तुला काय अनुभव आलेला?
एकमुखी दत्ताचा अनुभव सांगते ना. मी पहिल्यांदा नारायणपूर पुरं
एकमुखी दत्त नारायणपूरला आहे, पुणे जिल्ह्यामध्ये, पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी.
पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर पायथ्याशी. हो. तर मी अशीच गेलेली दर्शनाला, तर माझ्या मनात आलेलं, मी देवासमोर मांडलेलं माझे प्रश्न आणि माझ्या मुलीच्या लग्नाबद्दल पण होतं.
बोल.
रिझर्व्ह बँकेत काम करते ती.
आणि त्यासाठी मी माझ्या माझ्या मनानेच मग असं मनानेच अशी पौर्णिमेच्या खेटी वगैरे ठरवल्या. पाच खेटी घालायच्या होत्या मला, पण दोन खेटी झाल्या. तिसऱ्या खेटीलाच एकदम छा छान स्थळ आलेलं आणि सगळे माणसं पण चांगले, मुलगा पण चांगला, व्यवस्थित लग्न वगैरे सगळं जमलेलं. आणि मी मा मी पण खुश आहे, मुलगी पण खुश आहे आणि आमचा संसार पण खूप सुखात चालू आहे. धन्यवाद.
एकमुखी दत्ताचा अनुभव वहिनीने सांगितला आहे. एकमुखी दत्त नारायणपूर क्षेत्र आहे, तिथं आहे पुणेमध्ये. तर पुरंदर किल्ला आहे ना, पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी. तर पूर्वी तिथं म्हणजे नारायणपूर महात्म्य आहे ना, मी वाचून दाखवलेलं आहे आपल्या चॅनलमध्ये. बऱ्याच पंचावन्न मिनिटाचं आहे काहीतरी, तर त्याच्यामध्ये सगळा उल्लेख दिलेला आहे. तर पूर्वी ऋषी मुनी होते ना मोठे मोठे, आणि इंद्रदेव, त्यांनी पण तिथं तपश्चर्या केलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये उल्लेख आहे. म्हणजे नारायणपूरचे महात्म्य पुस्तक होतं, ग्रंथ छोटासा असा, तर तो मी वाचून दाखवलेला आहे. तर त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. तिथे एकमुखी दत्त आहे आणि पौर्णिमेला तिथं खूप मोठं जत्रेसारखं असं रूप येतं आणि तिथं काहीच असं म्हणजे शिस्तबद्धपणा आहे ते काहीच नाही.
माणसांची माणसांची खूप.
कुणी या साधे भोळेपणाने, आणि एवढी गर्दी असते ना रस्त्या, म्हणजे असं म्हणजे खूप एवढं असतं ना. मी पण बघितलेलं आहे, मी पण नारायणपूरला जाऊन आलेले आहे, आम्ही पण गेलेलो आहे, आम्हाला पण अनुभव आलेला आहे. तर तिथं दत्त महाराजांचं स्थान आहे, एकमुखी दत्त. अशा प्रकारे वहिनीने अनुभव शेअर केलेला आहे, त्यांचं धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you.
बघू, thank you very much. नमस्कार.